आणि असे मानले जाते की आपल्या मनातील इच्छा बोलून जर या हंडीमध्ये आपण पैसे टाकले आणि ते या हंडीमध्ये पडले तर आपल्या मनातील ती इच्छा पूर्ण होते.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत रेणुका माता मंदिर सोनई गावात, नेवासा तालुक्यामध्ये.
नेवासा तालुक्यातील आणखी एक पाहण्याजोगे ठिकाण म्हणजे श्री रेणुका माता मंदिर सोनई. तर मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला दिसते ती ही तांब्याची हंडी आणि असे मानले जाते की आपल्या मनातील इच्छा बोलून जर या हंडीमध्ये आपण पैसे टाकले आणि ते या हंडीमध्ये पडले तर आपल्या मनातील ती इच्छा पूर्ण होते. तर मी माझ्या मनातली इच्छा बोलून पैसे टाकले आणि त्या भांड्यामध्ये पडलेसुद्धा. आणि मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे माझी एकच इच्छा आहे, ती म्हणजे तुमच्यापर्यंत असे नवनवीन जागृत देवस्थानाची माहिती व्हिडिओद्वारे पोहोचवणे. तर मित्रांनो, हे मंदिर सोनई नजीक बेल्लेकरवाडी येथे हे काच मंदिर आहे. श्री क्षेत्र शनी शिंगणापूरपासून 7 किलोमीटर अंतरावर रेणुका मातेचे हे भव्य मंदिर आहे. रेणुका मातेच्या दरबार परिसरात अन्य काही देवांची मंदिरांची स्थापना केलेली असून विशेषतः जलदेवता, नागदेवता, कालभैरव, सप्तयोगिनी, श्री दत्तात्रेय, औदुंबर, छाया, वेताळ, चतुराई इत्यादी मंदिरांचे भव्य प्रवेशद्वारसह सन 1991मध्ये श्री दुर्गा मातेची 8 फुटाची प्रसन्न मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे. मंदिरात वर्षभर उत्सव साजरे केले जातात. त्यापैकी वासंकिक नवरात्र, गुरुपौर्णिमा, शारदीय नवरात्र या उत्सवांना भाविकांची अल्लोट गर्दी असते. तर मित्रांनो, या व्हिडिओनंतर मी श्री वृद्धेश्वर आणि त्यानंतर बाबा कानिफनाथ महाराजांच्या समाधीचे भव्य दर्शन करणार आहेत. तर पुढील व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद. जय श्रीराम.